कल्याणाकरता हिला हिचं शरीर संपवावं लागलं, पण आज मी प्रसन्न झालो, आज मी तुला वर देतो. यानंतर जोही कोणी तुझ्या माध्यमातून माझ्याकडे येईल, मी त्याच्या मागच्या पुढच्या चांगल्या वाईट कर्माचा विचार न करता त्याचा सरळ स्वीकार करेल आणि त्याला माझ्या चरण कर्जाची त्या ठिकाणी प्राप्ती करून देईल, एकनिष्ठ भावना प्राप्त करून देईल. त्या दिवसपासनं प्रत्येक वैष्णवांच्या गळ्यामध्ये ही तुलसी धारण करण्याची परंपरा आपल्याला लागली. घरामध्ये नैवेद्य जरी द्यायचा म्हटला तरी आपण तुळशी पत्र ठेवतो आणि नंतर देतो. कशा करता? भगवान महाविष्णूच्या तर तुळशी तरी एखादा व्यक्ती फोटोग्राफरकडे जातो आणि त्याला सांगतो फोटो बनव, 8 बाय 12 म्हटलं की त्याला कळून जातं फोटो बनवायचा. मग तो फोटो वगैरे बनवतो, नाव वगैरे खाली टाकतो. सगळं झाल्यानंतर नंतर त्या यजमानाला म्हणतो, दादा फोटो बघा बरोबर झालाय का? बरोबर झाला. नाव म्हणे नावही बरोबर आहे, पण म्हणे नावाच्या आधी एक स्पेस देऊन ठेवलाय, काय लिहू तुम्ही सांगा म्हटले. तो याचा कोणता फोटोग्राफरला काय लिहू म्हणजे काय? म्हणे 3 ऑप्शन आहेत. लोक काही कैलासवासी लिहितात, काही वैकुंठवासी लिहितात, काही स्वर्गवासी लिहितात, काय लिहू तुम्ही सांगा. आता मला खरं सांगा, जाणाऱ्या व्यक्तीनं कुठं जायचं हे दोघं जण ठरवतील का? नाही, तरी विचारपूस चालू आहे. मग याचं सोपं गणित काय? वैकुंठवासी कोणी लिहावं? वैकुंठाचा मालक असणाऱ्या भगवान पांडुरंग परमात्म्याची उपासना, एकादशीचं व्रत किंवा पंढरीची वारी त्याच्या जीवनामध्ये, त्याला स्वाभिमानानं वैकुंठवासी लिहावं. कैलासवासी कोणी लिहावं? सोपं गणित आहे. कैलासाचे मालक असणाऱ्या देवादिदेव महादेवाची उपासना किंवा एखादा जरी व्रत ज्याच्या जीवनामध्ये घडून गेलं त्यांनी स्वाभिमानानं कैलासवासी लिहावं. स्वर्गवासी कोणी लिहावं? देवावर विश्वास नाही तरी घर किंवा बंगला बांधला की सत्यनारायणाची पूजा ठेवतोच. याला प्रमाण आहे बरं का. ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्ये बोलतात, म्हणते संसारी जन्मिजे यज्ञाधिक कर्म कीजे, मग स्वर्ग सुख भोगीजे मनोहर. तुम्ही म्हणाल मग ज्याचा देवाचा परमार्थाचा कीर्तनाचा संबंधच नाही त्यांनी काय लिहावं? त्यांनी स्वाभिमानानं नरकवासी लिहिलं तरी हरकत, असं माझं प्रामाणिक मत आहे. ज्यांना अलर्जीच आहे देवाची त्यांनी मेल्यानंतर तरी स्वर्गवास कशाला? मी तर एवढा स्पष्ट बोलणारा माणूस आहे, खरं सांगू का, ती शेवटची प्रक्रिया असते गावामध्ये महेश बाबा, शेवटी ते खाली टाकतात ना. याच्यावर मी एक प्रश्न पडतो मला कधी कधी, की जी जुनी वयस्कर लोक असतात ना, ते लगेच ओळखून घेतात. नाकाचा शेंडा वाकायला लागला की लोक बरोबर म्हणतात आता काही 5-10 मिनिटाच्या वर राहत नाही. पण मला प्रश्न असा निर्माण होतो, ज्याच्या नाकाला शेंडा आहे त्याचं समजेल का? ज्याच्या नाकाला शेंडाच नाही त्याचं कसं काय समजेल? बरं, त्याला खाली टाकल्यानंतर प्रयत्न चालू होतो, बाबा म्हणा ना राम, म्हणा ना राम, म्हणा ना राम. मला प्रश्न निर्माण होतो, ज्यानं एकही बुधवार रिकामा जाऊ दिला नाही. मत है, राम नाम तो हर कोई लेवे, ठक ठाकुर और चोर, लेकिन जिस राम नाम से ध्रुव प्रहलाद तर गए वो नाम कुछ और. ज्यांनी आयुष्यभरामध्ये कधीतरी भगवंताचं चिंतन केलेलं आहे, अंत काळामध्ये त्याच्या मुखामध्ये एकदा जरी राम आलं तर त्याचा उद्धार होतो, नाहीतर राम राम हे शेवटी म्हणायचं नसतं. मग राम राम स्मरात त्याचं प्रमाण शास्त्रकारांनी सांगितलंय की त्याचं स्मरण आधी करावं. आधी कशा करता? काही थोडा बहुत लाग पाठ. जरी करणे असेल गोड शेवट गा, शेवट गोड करायचं असेल तर राम राम स्मरा आधी, त्याचं चिंतन आधी करावं लागतं, त्यावेळेस शेवट गोड होतो. शेवट तो वला माझा बहु गोड झाला, पण प्रमाण काय? आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. म्हणून हे नामचिंतन जर केलं तर वैकुंठाला जाण्याचे मार्ग ही मानवी जीवनामध्ये सुगम होत असतात. खरं तर आमच्या संप्रदायाचा हा गोडवा आहे की एखाद्याला पिंडदान जरी करायचं म्हटलं, शास्त्र असं सांगतं पितरांना मोक्ष प्राप्त करून देण्याकरता फार मोठ्या गयेला सुद्धा जाण्याची गरज नाही. श्रीमद भागवत कथा जर बारकाईनं ऐकली असेल तर गोकर्णाजींनी त्या ठिकाणी धुंदुकारी करता गयेला जाऊन पितर तर्पण केलं तरी सुद्धा उद्धार झाला नाही. पण भगवंताच्या नुसत्या नामचिंतनाचा आधार काय घेतला तर त्याला मोक्ष प्राप्त झाला. ज्ञानोबा किती गोड बोलतात, हरिपाठ सर्वांचा प्राप्त आहे. ज्ञानदेव सांगे झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजांना वैकुंठाला जाण्याचा मार्ग सोपा होऊन जातो. ही परमार्थातली साधना आहे. ऐका, सेवेकरता निवडलेला अभंग हा जगद्गुरु तुकोबारायचा. आणि तुकोबारायाची व्यावहारिक चिकित्सा म्हणजे तुकोबारायाचा अधिकार बघा किती गोड आहे, तुकोबारायांचा अभ्यास बघा किती गोड आहे. शेंडे कडूपण गेले, म्हणजे हे एवढी सगळी मानसिकता सांभाळून कीर्तन करणं याला सुद्धा खूप काही मनात दाबून बोलावं लागतं. ऐका, पिकलिया शेंदे कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. परमार्थातली साधना किती गोड असते बघा. पहिली गोष्ट या अभंगावर प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे की तुकोबाराय बोलतात, ज्याप्रमाणे एखादी कडवट शेरणी पिकल्यानंतर ती मधुर होते, ती गोड होते, तिचा वरचा रंग बदलून जातो, तिचा टणकपणा नाहीसा होतो, ती वेलाला आपोआप सोडून जाते. तुकोबाराय बोलतात ती कधीतरी कडू होती, पण तुकोबारायचं पुढचं वाक्य आहे तैसे आम्हा केले पांडुरंगे. मग नेहमी कीर्तन ऐकणारा माणूस कधी प्रश्न निर्माण करू शकतो, याचा अर्थ तुकोबाराय सुद्धा कधीतरी कडू होते का? प्रश्न निर्माण झाल्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा आमचे श्री गुरु भाऊ सांगायचे, तुकोबारायांचा कडवटपणाचा संबंध नाही. पण काय झालं त्या काळामध्ये आजपासून 450 वर्षाआधी तुकोबारायांनी प्रत्येकाला परमार्थामध्ये आनंद घेण्याकरता बोलवण्याकरता रात्रंदिवस धडपड केली. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता. कशा करता झुकवी व्यथा जन्माच्या. पण लोकांनी ऐकलं नाही. शेवटी तुकाराम महाराजांना एवढी काळजी लोकांची, यांना मंदिरात येण्याकरता वेळ नाही का, जर देवळातला देवच यांच्या घरी नेऊन दिला तर. तुकोबारायांनी मंदिरातला देव डोक्यावर घेतला, लोकांच्या दारादारापर्यंत घेऊन दारावर थाप टाकली, बाबांनो देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. पण त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी उत्तर दिले, महाराज देव न लगे, देव न लगे, आम्हाला तुमच्या देवाची गरज नाही.
नाही.
त्यावेळेस कुठेतरी वाईट वाटलं आणि आयुष्यात एकदाच फक्त तुकोबाराच्या वाणीला शब्द आला, किती सांगो तरी न ऐकती कटकीचे, एवढा एकदा शब्द आला. त्या दिवसपासून तुकोबारायांनी देहूगाव सोडलं, भंडारा डोंगर गाठला आणि रात्रंदिवस एकच काम चालू झालं, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भावे जीव भावे बोलावा विठ्ठल. विठ्ठल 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 म्हणता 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 त्या नामाची पराकाष्ठा झाली. आणि पराकाष्ठेचं फळ काय, पिकलिया शिंदे कडू पण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. माझ्याकडे लक्ष द्या. शेरड्या बघितलंय मावशी तुम्ही? शेरड्या नाही? काय म्हणतात तुमच्याकडे? शेंदडी, शेंदुडी, शेंदुडी बघितलंय मावशी? एवढी असते बघा. हा एवढी, बरोबर. आता जमलं ते, तीच तीच. आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ती शेंदडी ज्यावेळेस कच्ची असते त्यावेळेस तिचा रंग कसा असतो मावशी? हिरवा. तिची चव कशी असते? कडू. ती कडक असते का नरम? नरम. कोण? कडक, बरोबर. कोण? शेंदडी, बरोबर. ती कच्ची असल्यानंतर तिला वेलापासून तोडण्याचा प्रयत्न केला, ती तुटते का वेला सकट हातात येते? वेला सकट. कोण?
शेंदडी.
हा, एवढं ध्यानात ठेवा. आता ती शेंदडी पिकली, तिचा रंग पिवळा. तिची चव बरोबर.
कोण?
आता ती नरम आहे का कडक? कोण? बरोबर. आता पिकल्यानंतर तिला वेलापासून तोडावं लागतं का ती स्वतः वेलाला सोडते? स्वतः वेलाला सोडते, अगदी बरोबर. पण कधी? पिकल्यावर. कोण?
शेंदडी.
शेंदडी काय करते? स्वतः वेलाला सोडते, पण कधी? पिकल्यावर. कोण?
शेंदडी.
शेंदडी काय करते? म्हणा महाराज, ती शेंदडी आहे, तिला किती पिकू द्या, किती गोड होऊ द्या, किती नरम होऊ द्या, आम्ही किती पिकलो तरी गोड बोलणार तरी नाहीच म्हणणार. तुम्हाला काय वाटतं, तुकोबाराचे अभंग किंवा कथा कीर्तन प्रवचनामध्ये येणारी वचन हे काय विनोदा करता असतात? हे विनोदा करता नाही, तुकोबारायांचं प्रमाण आहे की परमार्थामध्ये सुद्धा ज्या दिवशी तुम्ही त्या शिंदडीप्रमाणे एकनिष्ठ राहाल त्या दिवशी कधीतरी कडवट बोलणारी वाणी सुद्धा मधुर मधुर बोलायला लागेल. त्या दिवशी कधीतरी टणक असलेला माणूस ज्याची मान कधी कोणाच्या समोर झुकत नाही, पण एखादे वारकरी कीर्तनकार दिसले की सहज त्यांच्या समोर तो नतमस्तक होईल. याचा अर्थ ती नम्रता प्राप्त होत असते. तुकोबारायांना त्यांच्या जीवनात ती प्राप्त झाली म्हणून उदाहरण दिलं. पिकले या शेंडे कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. पांडुरंगानं आमच्या जीवनात असं केलं. पण तो काही लोकांचा परत प्रश्न निर्माण होईल, महाराज आम्ही 50 वर्ष झाले हरिपाठ घेतो, कथा कीर्तन प्रवचन करत असतो, पण हे सगळं करत असताना आमच्या जीवनामध्ये हे परिवर्तन आतापर्यंत कधी कसं का घडलं नाही? त्याचं कारण असं आहे, परमार्थामध्ये
लाइव्ह महाराज.
विठ्ठल विठ्ठल ते एवढे हुशार पत्ते आहे, ते पारधीतले पहिले दुरी आले, आमचं तेव्हा तर तेच चालू होतं. नंतर असं का सगळंच पाठ आहे तुमचं. तर तिचं म्हणणं आहे बरोबर, शेवटी एक आला की तू उरक आणि लवकर निघ घरी. ऐका काय सांगत होतो मी,
शेत.
ते झाली केव्हाची जमा इतिहासात, मनानं पत्ते सांगत होते. नाही नाही, भजन करा. विठ्ठल विठ्ठल.
तुकोबारायांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं. आम्ही 50 वर्ष आले कथा कीर्तन ऐकतोय, आमच्या जीवनात परिवर्तन का नाही? त्याचं कारण आहे, परमार्थामध्ये सुद्धा पात्र पात्रतेला महत्व आहे. पात्र पात्रता म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वतःच्या जीवनाचा कधीतरी विचार करा. आपलं जीवन हे पात्रानं युक्त आहे, परंतु आधी करून सगळ्या संतांचं जीवन हे पात्रतेनं युक्त आहे. 2 वर्षाआधी जगाच्या मालकाला सिंहासनावर विराजमान व्हायचंय म्हणून अनाउन्समेंट झाली की अयोध्येमध्ये जगाचे मालक प्रभू रामचंद्र सिंहासनावर 22 जानेवारीला विराजमान होणार आहे. आणि जेव्हा विराजमान होणार आहे ही अनाउन्समेंट झाली, तेव्हापासनं विश्वातील प्रत्येक स्मार्टफोनला एकच रिंगटोन वाजायची.
आएंगे तो अंगना सजाऊंगी, मीठे मीठे बेर हाथों से खिलाऊंगी, मेरे जन्म के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. माझा प्रश्न आहे तुमच्यासाठी, त्या शबरीच्या घरामध्ये देवाला खाऊ घालण्याकरता तांब्याचंही संध्यापात्र नव्हतं. तिनं पानाचा द्रोण बनवला, त्याच्यामध्ये बोर जमा केली. जर देवाला पात्र अपेक्षित असतं तर देव शबरीकडे गेला असता का? याचा अर्थ परमार्थामध्ये पात्र पात्रतेमध्ये पात्रतेला जास्त महत्व आहे. अलीकडच्या काळामध्ये जर आपल्याला कोणी विचारण्याचा प्रयत्न केला की दादा, तुमच्या घरामध्ये देवाचं अभ्यंगस्नान कशाला करता? आपण सहज सांगू, संध्यापात्र, तांब्याचं संध्यापात्र, चांदीचं, सोन्याचं. पण पात्रापेक्षा भगवंत पात्रतेचा भुकेला आहे आणि ज्यांच्याकडे पात्रता आहे भगवंत त्यांच्याकडे न बोलवता सुद्धा जात असतो. उदाहरणार्थ दुर्योधनाचा जर विचार केला तर दुर्योधनाच्या घरामध्ये सोन्याचं ताट, सोन्याच्या वाट्या, सोन्याचे चमचे आणि पंचपक्वान्न असायचे. पण जगाच्या मालकानं कधीच दुर्योधनाच्या घरचा एक घास सुद्धा खाल्ला नाही. उलट पक्षी त्याच दुर्योधनाच्या राज्यसभेमध्ये पात्र नाही, भगवंताला अपेक्षित पात्रता आहे, पात्रतेने युक्त आहे. म्हणून या ठिकाणी जीवनामध्ये पिकलिया शेंदे गोडूपण गेले, हे परिवर्तन लवकर घडलं. एकच आपल्यामधला फरकाचा अंतर सांगतो आणि पुढे चालतो. काय झालं?